शिर्डी लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांनी छत्रपती संभाजीनगर येथे मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. वंचितच्या शिर्डी लोकसभा उमेदवार उत्कर्षा रुपवते यांनी छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. यावेळी मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांना उत्कर्षा रुपवते यांनी साईबाबांची मूर्ती भेट देऊन लोकसभा निवडणुकीसाठी जरांगे पाटलांचे आशीर्वाद घेतले आहेत. Gavkari News, Sunil Shenkar, Akole.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.